हे अधिकार गमावून बसणार आहे तुम्ही. उद्या काय झालं ना, हे लोक तुम्हाला परत दिसणार नाही. सांगा ना, साडेचार वर्ष दिसले काही लोक, पाच वर्षे. अरे हेलिकॉप्टरनी फिरणारे लोक हे, हे मोठे लोक आहे. गरीब तो गरीब असतो, गरीबाला आपल्याबद्दल जी जाणीव आहे ना ती यांना नाही. गरीबाला आपल्याबद्दल ते माझ्या गाडीचं कॅल्क्युलेशन करतात. निलेश लंके फकीर आहे म्हणून गाडी कुठून आणली, निलेश लंकेने गाडी कुठून आणली मी जाहीरपणे सांगू शकतो. आम-, आमचा फिरोज नाव, फिरोज नावाचा आमचा कार्यकर्ता आहे फिरोज शेख, माझा आता मुंबईला पाठवला का कामासाठी. फिरोज शेखच्या नावा माझी फॉर्च्युनर गाडी ज्या बघा ना, बँकेत जाऊन बघा. मी ज्या दिवसापासून फो-, प-, फॉर्च्युनर गाडी आणि मी आमदार झालोय, आमचा दादा दळवी दळवी असं नाही तर कुठे दादा आहे का आमचा? आमच्या दादा दळवीने एक दिवस सुद्धा निलेश लंकेला डिझेल टाकून नाही दिला. आमचा दादा प्रत्येक गाडी चालवायला दादा. मला कोणीतरी म्हणतो तुमचा ड्रायव्हर, म्हणले ड्रायव्हर बिवर नाही तो, तो माझा आमदार आहे. हे कोणाला भेटेल? आमचा दादा एक दिवस त्याला आजच बघा, तो दादा इथं असणार, अण्णा दळवी इथं असणार आहे का? तो त्याच्या एटीएम वरून माझ्या गाडीला डिझेल टाकायचं काम करतो आमचा दादा. दुसरी माझी दुसरी गाडी असेल, आमचा रोहित घावटे कुठे, रोहित इथं असेल. दुसरी माझी प-, प-, कोणची गाडी? अरे लोकांनी मला दिलं या आमची हरिहर गाडी, आमचा सुनील कोकरे नावाचा आमचा कुठे सुनील आहे का? त्याला पण निलंबित करायला लागले तुमच्या आईला. तो घाबरायला लागला, इकडे रे काळजी नको करू, मीच खासदार आहे, तू इकडे. त्याला तो कृषी विद्यापीठात कामाला आहे, त्याला एवढा दबाव आणला, तो कोण ऐकतो तर कोण काय म्हणतात तर, अं, कृषी विभागाचा कोण साहेब असतो? हा, कुलगुरू. कुलगुरूला सांगितलं म्हणजे त्याला निलंबित करा. या सुनील कोकरेने मला दिलेली गाडी हरिहर. सुनील गाडीचा हप्ता कोण भरीत तर? हा, कोण भरत? तू भरतो. हे सांग, हरिहर गाडीचं डिझेल कोण टाकतं र? सांग ना, मी नावच नाही सांगत आता, सांग. ए, खोटं नाही बोलायचं, खरं बोलायचं. कोण डिझेल टाकतं हरिहर गाडीचं पंपावरलं बिल कोण भरीत सांगा. हात वर करा ना, मला तोंडावर पाडायचं का खोटं? ये महिना झाल्यानंतर माझ्या गाडीचं डिझेलचं बिल भरणार कोण आहे का इथं? कुठे? नाव नका सांगू त्याला, तर काय तोंड शिवलं काय? कुठे कुठे? हात वर कर. बघा, त्यांनी त्या त्यांनी हात वर केला का माझ्या गाडीचं डिझेल भरणारा कार्यकर्ता आहे तिथं.
अरे माणसं कमावले निलेश लंकेनी, पैसे नाही कमावले, सत्ता नाही कमावली, पण हे लोक कमावले. हे लोक मला कुठं मागं पाहून देत नाही. तुम्ही माझ्या घड्याळाचा व्हॉट्सअप फोटो टाकता का? मला कळत तसं मला कपडे घ्यायची वेळ नाही आली. माझी चप्पल थोडी जर खराब दिसली तर आमचे कार्यकर्ते लगेच चपला आणतात. अरे तुम्ही माणसं कमा, मी म्हणतो माणसं कमवा, तुम्हाला आयुष्यात कमी पडणार नाही. आणि लगेच जाहीर भाषणात सांगितलं का निलेश लंके फकीर आहे, मग फॉर्च्युनर गाडी कुठं आली? <laughs> अरे त्याच्या मुळाशी लोकांची दिशाभूल काय करता? तुमच्याकडे लोक तोंड वासून बघित बसलेत ना, यांच्याकडून कधी येत? आता लोकसभेची निवडणुकीला सुरुवात झाली, बरेच पुढारी मला खाजगीत बोलतात, माल येऊन दे रे एकदा, तर आम्ही तिकडेच राहून दे. मी सांगतो माल घ्यायचा पण गद्दारी नाही करायची, पन्नास टक्के मला पैसे द्यायचे. हा ते म्हणतो तुलाच देतो मी, म्हणतो तुझं चांगलं आणि माझी खर्चायची आबळ होईल वाचन. मला बरेच जणांनी पुढाऱ्यांनी सांगितलं, पुढाऱ्यांनी हा ते निवडणूक लागून दे भाऊ जरा, एक एकदा आमचं पाकिट मिळालं तू ह्या तंबूत आहे आम्ही. मी म्हणतो पण पाकिट कोणामुळे मिळणार आहे? माझ्यामुळं ना. निम्मा पाकिट आपको चाहिए. म्हणजे अरे सगळ्यांच्या डोक्यात आहे हे. मला एका जिल्ह्यातल्या एका मोठ्या पुढाऱ्यांनी सांगितलं, आतापर्यंत ना आमच्या सगळ्यांच्या डोक्यात आहे, पण घंटा कोणाच्या गळ्यात बांधायची? म्हणजे आता तुझी मान पक्की आहे बघ घंटा बांधायला. मी म्हणलं, पक्का आहे, मग काय मॅनेज होणार आहे काय? काही लोकांच्या लोकांना लोकांना एक विश्वास या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातल्या निलेश लंके काही होईल पण मॅनेज होणारी अवलाद नाही. मी तर मॅनेज होणारच नाही, पण माझा कार्यकर्ता सुद्धा मॅनेज होणार नाही. उपाशी फिरत्यान, मोटारसायकलवर फिरत्यान, मॅनेज होणारी अवलाद नाही. मॅनेज तुमची शब्द आहे रे हो, मॅनेज, पैसा, यंत्रणा, <laughs> मॅनेजमेंट कोटा, यंत्रणा, हा आणि स्टॉक, हा हा म्हणजे हे त्यांचे शब्द आहेत ना, त्यांचे शब्द आहे. मैं हूँ डॉन. अरे लोक सांगतात चार तारखेला डॉन कोण आहे? अरे दक्षिण में एक ही डॉन है, वो लोग बोलेंगे और आप सुनेंगे, बरोबर ना? आ, आता काय बजाएंगे तात्या हे बोलेंगे.
हा, अरे तुम्ही दक्षिणेचे खासदार, देशाचे पंतप्रधान आले उत्तरेला, संरक्षण मंत्री आले उत्तरेला. तो आमच्या महाराष्ट्र सरकारने काय चालू केलं ते शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारीचा कार्यक्रम उत्तरेला. या देशाचे अमित शहा साहेब आले उत्तरेला. पशुसंवर्धनचा मोठा प्रदर्शन घेतलं ते कुठं? उत्तरेला. आणि साहेब तुम्ही खासदारी काढले, मत आमच्या भोळ्या भाबड्या लोकांनी मत तुम्हाला दिले. आणि डीपीडीसीचा निधी सगळ्यात जास्त निधी कुठं? राहत्याला. पाचशे कोटी रुपयाचा निधी राहत्याला. आणि पारनेरवाल्यांचं पत्र असलं का अधिकाऱ्याला सांगायचं पत्र फेकून दे, तू या काय घरचे पैसे काय. मी बापट स्मारकाला आम्ही किती कोटी रुपये मंजूर केले डॉक्टर? नऊ कोटी शहात्तर लक्ष रुपये मंजूर केले. आणि ते पैसे कोणाचे? पुरातत्व विभागाचे पैसे. कोणाचे? पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं ही सेनापती बापटांची भूमी आहे, या बापट स्मारकासाठी आम्हाला काहीतरी करा. त्यांनी पैसे मंजूर केले. त्याला पत्र लागत होतं डीपीडीसीचं. डीपीडीसीचा तो साहेब तो साहेब म्हणला त्या पुरातत्व विभागाच्या नाही आम्हाला नाही जाता येणार, ते मोठ्या साहेबांनी सांगितलं पाहिजे.
स्क्रिप्ट लिहिता का काय करताय?
म्हणलं काय? तो आमच्या डॉक्टरला म्हणला, तो डीपीडीसीचा साहेब, तो आमच्या डॉक्टरला वाटलं भोळा आहे आमच्या नगरपंचायतच्या आमच्या अर्जुनराव आणि योगेशराव, बरोबर ना, नितीनराव यांना सांगितलं. नितीनराव तर आमचा लय लगेच भोळा माणूस. तो म्हणला आयला त्यांनी सांगितलं ते पालक मंत्र्याची सही पाहिजे. काय दाखवा? प्रेझेंटेशन पालकमंत्री साहेबांना दाखवा. म्हणलं असं का? कोणाचं? आपल्या भूषणचा बहिणीचं लग्न होतं. मी गाडी चालवून मला सांगितले असं असं. म्हणलं लावरे त्या कलेक्टरलाच फोन आहे. बहिणीचं मला घाबरत आता, घाबरतात आपण चुकीचं नाही केलं म्हणून घाबरत. म्हणलं कलेक्टर रेकॉर्डिंग चालू आहे, त्याला कळलं ना किती चुकीचं काम केलंय, किती चुकीच्या लोकांना त्रास दिला ऐकून. म्हणलं कलेक्टर का रे तुला प्रेझेंटेशन दाखवावं लागत का रे? पुरातत्व विभागाचं या भाषेत बोल तुम्ही, ऐका माझं रेकॉर्डिंग. ते आमचा भैया कुठे गेला रे बबलू शेट्टी गाडीवरला, भैयाला विचारा परवा दिवशी एकाला कसा लावला व्यवस्थित. समजून सांगितलं मी त्याला, म्हणलं कलेक्टर मला माहित नाही, काम झालं पाहिजे, नाही तर मी जर आलो ना बघा कलेक्टर पंधरा मिनिटात तर मला फोन आला आमच्या यंत्रणेचा, अधिकारी बोलावले आणि कामच मंजूर करून टाकलं.
काल आमच्या शिक्षण अधिकाऱ्याला फोन केला, तो पाटील नावाचा. मी काय घाबरतो का मास्तर, जे बोललो ते बोललो. म्हणलं का रे काय पाटील, या भाषेत बोललो मी. माझा फोन रेकॉर्डिंग नाही करीत रे, मला करता येत नाही ना, आयफोन आहे. मी काय याचा त्याचा का माझ्या कार्यकर्ते तुम्हाला लाख लाख रुपयाचे मोबाईल, दीड दीड लाख रुपयाचे मोबाईल, नाही तर परत म्हणतात आयफोन कुठून आला. चायला चायला एक मी तर व्हॉट्सअपला बघितलं माझ्या बायकोचा पण आयफोनचं, म्हणजे हे साधेन यांच्या बायकोकडे आयफोन आहे. अरे ते कोणी दिला घेऊन सांगू का तुला? चायला कार्यकर्ते प्रेम करतात ना बिचारे. त्याला फोन केला, म्हणलं साहेब का रे त्या मास्तरला तू विनाकारण निलंबित केलं? लय दबाव आता. म्हणलं ए भाऊ, माझ्या दगडाखाली हात गुतलेत. मी त्याला सांगितलं ही निवडणुकी नसते ना भाऊ, तुला तर ना रे मी काय करायचं ते केलंच असतं म्हणलं, पण तेरा तारखेची निवडणूक होईल, चौदा तारखेला तुझ्या दारात येऊन बसलो ना. तो म्हणला नाही माझं काय नाही, ते शिवसाहेब. म्हणलं त्या शिवचे तर कपडेच ठेवत नाही म्हणलं, त्याच्या मायला म्हणून पगार घेतो शासनाचा आणि काम करतो तिकडला. म्हणलं जा ना वेळच घाटाच्या एखाद्या कॉलेजला ऍडमिशन घे, तिकडे पगार घे ना. या भाषेत बोललो मी, काय चोरूनला पण ठेवतो का रे? हा तिकडे पगार घे म्हणलं. हे मास्टरचा फोन रेकॉर्डिंग चालू होता एका बाजून रेकॉर्डिंग म्हणजे ते फोन आला, मला राग सहन झाला नाही राव. हे असं का उद्योग चालू आहे. त्या आमच्या श्रीगोंद्याच्या शेतकऱ्याने, काय नाव शेतकऱ्याचं त्या, संपत शितोळ्या नावाचा, कुठला गावचा शेतकरी?
खरोखर बोलले बरं का.
भानगावचा शेतकरी. त्याला विचारा, भानगावच्या शेतकऱ्याने विचारलं, साहेब डाळ गुळ पस्तीस रुपयाची वाटण्यापेक्षा शेतकऱ्यांचा कांदा बाजार वाढवण्यासाठी प्रयत्न करा, दुधाचे बाजार वाढवण्यासाठी प्रयत्न करा ना. त्यांना हट्टच झालं ना, मोठ्या लोकांना जर बोललं तर त्यांना इगो हार्ड होतो ना. दुसऱ्या दिवशी वनीकरणाच्या साहेबांना सांगितलं, हे जा रे दोन चार गाड्या घेऊन आणि ते सांगा त्याचं अतिक्रमण काढा, कारण त्याचं जरा फार वनीकरणाच्या विभागात त्याचं शेततळ आहे. काय याचं शेततळ आहे ना, तर त्यांनी फॅक्टरी टाकली का? त्यांनी कॉलेज तर उभं नाही केलं. दुसऱ्या दिवशी दोन चार गाड्या, अधिकाऱ्यांना पण दिव्याच्या गाड्या असतात ना, अधिकारी गेले, म्हणले शेततळ काढून टाका. शितोळे ना, संपतराव शितोळे, ते म्हाताऱ्याचा व्हिडिओ बघा तुम्ही. ते पोरग हुशार होतं जरा, पोरग म्हणला हो साहेब शेततळ काढायला सांगा, आता नोटीस बिटीस द्या ना आम्हाला, मुदत द्या ना, उद्याच्या उद्या कसं काय आम्ही शेततळ काढायचे, पाणी वायाला जाईल, आम्हाला मशनरी बघावं लागतं ना. ते म्हणलं सात दिवसाचं नोटीस द्या ना आम्हाला. त्यांना नोटीस बिटीस नाही, शहाणा झाला का त्या अधिकारी त्याला म्हणला. त्या पोराला वाटलं याला कोण माणूस मदत करू शकतो. त्यांनी मला फोन केला, पाच सहा दिवसाचं अधिवेशन होतं. मला सगळ्यांना सवय माहिती आहे, माझ्या मोबाईलवर मिस कॉल पडले का मी गाडीत ज्याचे जास्त मिस कॉल पाहिलं त्याला फोन, याचं काय दुःख नाही बघा म्हणतो.
मी दुकानावाल्याला पहिला फोन लावतो, म्हणजे दोन आधी सिनियरिटी लावतो, चार मिस कॉल आला, पाच मिस कॉल आला, दहा मिस कॉल आला, मग असा खाली खाली येतो. मग जेव्हा आपला सिंगल आहे ना शहाणा, एकच फोन लावला, मग त्याचा नंबर नंतर याचे जास्त कॉल होते, आठ का नऊ कॉल होते. मी गाडीत बसलो अधिवेशनातून लवकर आलो, आपल्या शिवपुत्र संभाजी महाराजाच्या नाट्याच्या आपल्याला नियोजनाला यायचं. मी म्हणलं आले शहाण्णव शहाण्णव नंबर माझ्या डोक्यातच बसलाय त्याचा. म्हणलं का रे, ते म्हणलं कोण बोलतंय? ते म्हणला मी साहेब माझे वडील नाही का दोन दिवसापूर्वी ते बोलले आणि त्यांचा मुलगा बोलतोय ना, आम्हाला ते वनीकरणाच्या अधिकाऱ्याला दम दिला आणि उद्या शेततळ काढायला सांगितलं आम्हाला. म्हणलं का बरं? म्हणलं वनीकरणाच्या विभागात दहा वीस फुटे. म्हणलं एक काम कर, मी आता मुंबईवरून सकाळ सकाळी त्या पोराला सकाळ सकाळी येताना काहीतरी गाडी काय पंक्चर झाली, लेट आलं. मी आपलं सकाळचं आपलं ओपीडी उरकली, आपली पण ओपीडी हा आपली, म्हणजे आपण काय डिग्रीचा डॉक्टर नाही.